दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Bharat Ratna घटनेचे शिल्पकार महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. आज राज्यभर, देशभर, जगभर आम्ही अतिशय उत्साहामध्ये बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्वांना मनापासून मी आज खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारत देश हा निळा झालेला आहे, निळ्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि आज आम्हा सर्वांना अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की जे भारतरत्न आहेत, घटनेचे शिल्पकार आहेत, की त्यांची आम्ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. अतिशय सर्व धर्मीय मिळून आम्ही या ठिकाणी आज बाबासाहेबांना वंदन करत आहोत. त्यांची जयंती अतिशय धूमधडाक्यामध्ये साजरी करत आहोत.